तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला गावठी ढाब्याच्या जवळच पाणी फुल भरलेलं आहे आणि पाऊस जास्त पडला इकडे पाणी भरतच आणि परत एकदा पाणी भरलेलं आहे. फुल गाड्या वगैरे थांबलेल्या आहेत. आणि हे बघू शकता रस्त्याची न स्वरूप झालेलं आहे, रस्त्याचं नदीत रूपांतर झालेलं आहे आणि पाऊस परत आलेला आहे. ट्रॅफिक विफिक फुल झाले, फुल पाणी. ये झोपली गाडी पाण्यात. या लाटा, गावठी ढाब्याचा बोर्ड आणि इकडे फुल ट्रॅफिक. आता जायचं कसं कामावर, रस्ता नाही कामावर जायला. यो पाणी, यो पाणी आला परत जोरात. एवढूसा पाणी होतं, आता परत पाणी वाढला. आता कामावर जायचंय, कसं जायचं? घरी जायला लागेल इथून पुढे. ही बाईक.